जीएसटी दरकपात हा सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा महामार्ग, भाजपचे आमदार ऍड. निरंजन डावखरे यांचा विश्वास. भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना व अधिक सुसूत्रीकरण करण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे आमदार ऍड. निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. केंद्र सरकारने वस्तू व सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली ही देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी व सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी व उत्पादन वाढणार असल्याने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सामान्य माणसाचे जीवनमान सुलभ करणे आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबुती देणे हा जीएसटी करप्रणालीच्या नव्या रचनेचा हेतू असेल, असे पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केले होते. केंद्र आणि राज्य सरकारांचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेने जीएसटी सुधारणांचा नवा प्रस्ताव एकमताने संमत करून पंतप्रधानांच्या संकल्पास बळ दिले, अशा शब्दात श्री. डावखरे यांनी या बदलाचे स्वागत केले आहे. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम व लघु उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाजघटक, महिला आणि युवा वर्गास या सुधारणांमुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेने अपूर्व आनंद उपभोगता येईल. देशातील जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून नवी जीएसटी कररचना तयार करण्यात आल्याने देशात नागरिक केंद्रित उत्क्रांतीची सुरुवात झाली असून समाजाच्या अखेरच्या स्तरापर्यंतच्या प्रत्येक नागरिकाचे जीवनमान यामुळे उंचावणार आहे. सध्याच्या चारस्तरीय कररचनेचे सुसूत्रीकरण करून केवळ अठरा टक्के आणि पाच टक्के एवढ्या दोन स्तरात नवी जीएसटी कर आकारणी होणार असल्याने अनेक जीवनावश्यक वस्तूंवरील कराचा बोजा हलका किंवा नाहीसा होणार आहे, असे ते म्हणाले. मोदी सरकार मात्र सर्व वर्गातल्या जनतेचे भले करण्यासाठी विकासाचे राजकारण करत राहणार, असा विश्वासही श्री. डावखरे यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला प्रदेश प्रवक्ते श्री. सागर भदे हेही उपस्थित होते.
माननीय मोदीजींनी या स्वातंत्र्य दिनीच खरं तर लाल किल्ल्यावरती घोषणा केली होती की जीएसटी कर प्रणाली ही अजून सुलभ आणि सोपी करण्याच्या संदर्भातली जी घोषणा केली होती, निश्चितपणे आता या संदर्भातला निर्णय हा झालेला आहे. जीएसटीची जी समिती आहे त्यांनीही याच्यावरती एकमताने शिक्कामोर्तब केलंय. त्याच्यामुळे निश्चितच याचा एक फार मोठा फायदा हा सर्वसामान्याला होणार आहे. अठ्ठावीस टक्केचा जीएसटी ज्या गुड्सवरती पडत होता, म्हणजे साधारणपणे ऑटोमोबाईल असेल, मग त्या थ्री व्हीलर असेल, मोटरसायकल असेल, त्याचबरोबर पेट्रोल, पेट्रोल हायब्रिड गाड्या असतील, याच्यावरती अठ्ठावीस टक्केवरनं अठरा टक्केवर आलेला आहे. त्याचबरोबर आपण ज्या डेली गुड्स वापरतो, म्हणजे आपलं शॅम्पू असेल, हेअर ऑइल असेल, त्याचबरोबर नॅपकिन असतील, याच्यावरती अठरा टक्के लागायचा तो पाच टक्केवरती आलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिक दृष्ट्या पण हा जो जीएसटीचा निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये मुलांना स्कूलमध्ये लागणारे मॅप्स, चार्ट्स, पेन्सिल, रबर ह्या सगळ्यांवरती बारा टक्के जीएसटी लागायचा तो शून्य केलेला आहे. आपल्या इन्शुरन्सच्या संदर्भातलं इंडिव्हिज्युअल इन्शुरन्सवरती अठरा टक्के जीएसटी आहे. मेडिकल इक्विपमेंट ज्याच्यावरती बारा टक्के ते अठरा टक्के लागायचं ते पाच टक्के केलंय. त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्याला याचा खऱ्या अर्थाने फायदा हा होणार आहे.
हिंदीमध्ये.